भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? संजय सिंह. अग्नी एक हे क्षेपणास्त्र किती किलोमीटरचा पल्ला असलेले क्षेपणास्त्र आहे? सातशे किमी. खालीलपैकी कोणत्या भारतीय कुस्तीपटूंनी कुस्तीमधून निवृत्ती जाहीर केली आहे? साक्षी मलिक. सीमा सुरक्षा बल बी एस एफचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? नितीन अग्रवाल. चार ग्रँडस्लॅम तीन तीन वेळा जिंकणारा एकमेव टेनिसपटू कोण बनला आहे? नोवाक जोकोविच. महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? रतन टाटा. दोन हजार तेवीसमध्ये देशांतर्गत पर्यटनामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? Uttar Pradesh. All England Open badminton championship दोन हजार तेवीस पुरुष एकेरी विजेता कोण बनला? Li Shifeng. All England Open badminton चॅम्पियनशिपमध्ये पुरुष एकेरी जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? प्रकाश पादुकोण. कोणत्या राज्यपालांनी एक फेब्रुवारी अठराशे अठरा रोजी ऐतिहासिक सातारा घोषणा केली? Mount Stuart Elphinstone. पुढील वाक्प्रचाराच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. कंबर खचणे. निराश होणे. दोन हजार तेवीसच्या चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पथसंचलनात महाराष्ट्राने टिंबटिंब संकल्पनेवर आधारित चित्ररथ सादर केला. साडेतीन शक्तिपीठे आणि नारी शक्ती. मुंबईनंतर मेट्रो रेल्वे मिळवणारी महाराष्ट्र राज्यामधील दुसरे शहर कोणते आहे? नागपूर. भारताचे भौगोलिक केंद्र शून्य मैल चिन्हांकन कोठे स्थित आहे? नागपूर. टिंबटिंब हे भारताचे समाजसुधारक होते ज्यांनी सती आणि बालविवाहाच्या पद्धती समाप्त केल्या. राजा राम मोहन रॉय. दिलेल्या काळात परिवर्तन करण्यासाठी पर्याय निवडा. खूप लोकांनी हे नाटक बघितले. पूर्ण भविष्यकाळ. बघितले असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु म्हणून कोणाला जाणले जाते? रामदास स्वामी. प्रेस आणि नियतकालिक नोंदणी विधेयक दोन हजार तेवीस लोकसभेत कोणी मांडले? अनुराग ठाकूर. चांदोली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे?
महाराष्ट्र. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार बावीस पुरस्कारामध्ये देशामधील सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणाला पुरस्कृत करण्यात आले? इंदौर. अरुणाचल प्रदेशातील भारतीय खेळाडूसाठी स्टेपल्ड व्हिसाचा वापर कोणत्या देशाने केला आहे? चीन. दोन हजार तेवीसच्या क्रिसिलच्या कॉर्पोरेट बँकिंगमध्ये कोणत्या बँकेने अव्वल स्थान मिळवले आहे? H D F C. Junior आशियाई ज्युडो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकले? अस्मिता डे. देशातील पहिली ऑनलाईन गेमिंग अकादमी कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? मध्य प्रदेश. खालीलपैकी कोणते उद्दिष्ट पंचायत राज संकल्पनेत मोडत नाही? प्रशासकीय कार्यक्षमतेत वाढ. भारतातील किती राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे? सहा. पंतप्रधान मोदींनी श्रीलंकेच्या राष्ट्रपतींना कितवी घटना दुरुस्ती लागू करण्याचे आवाहन केले? तेरावी घटना दुरुस्ती. कयाधू या नदीचा उल्लेख टिंबटिंब या जिल्ह्यातील प्रमुख नदी असा करावा लागेल. हिंगोली. कृषी अभियांत्रिकी केंद्रीय संस्था ही खालीलपैकी कोठे आहे? भोपाळ. महाराष्ट्रातील लांबीनुसार चढत्या क्रमाने असलेल्या नद्यांचा योग्य पर्याय ओळखा. नर्मदा, कृष्णा, भीमा, गोदावरी. जीवाणूभक्षी सजीवांमध्ये टिंबटिंब न्यूक्लिक आम्ल आढळून येते. D N A. वैद्यांचा संबंध औषधोपचार तर न्यायाधीशांचा संबंध टिंबटिंब. न्याय. युवा पर्यटन मंडळ कोणत्या राज्यामध्ये स्थापन केले जाणार आहे? महाराष्ट्र. पंधराव्या ब्रिक्स परिषद दोन हजार तेवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? दक्षिण आफ्रिका. टुगेदर we art हे कला प्रदर्शन कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? बिहार. कोणता महिना आतापर्यंतचा सर्वात उष्ण महिना ठरला आहे? जुलै. ग्रामदक्षता समितीचे सदस्य सचिव कोण असतात?
तलाठी. खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही कायदेमंडळ नाही? पंजाब. त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती केव्हापासून लागू झाली? चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव. केंद्र सरकारच्या उत्पन्नातील राज्य सरकारचा वाटा टिंबटिंबच्या शिफारशीनुसार निश्चित केला जातो. वित्त आयोग. पोवाडा हा महाराष्ट्रामधील टिंबटिंबचा प्रकार आहे. संगीत. सूर्यप्रकाशामधील कोणत्या किरणोत्सर्गामुळे सौर कुकर कार्य करतो? अवरक्त इन्फ्रारेड किरणे. ग्वालियरचा तह आणि मंदसौरचा तह टिंबटिंबचे अंतिम परिणाम होते. तिसरे अँग्लो मराठा युद्ध. कोणाचा जन्मदिवस देशात राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? श्रीनिवास रामानुजन. दोन सभा असलेले विधिमंडळ हे शासनाच्या कोणत्या प्रणालीचे मुख्य वैशिष्ट्य आहे? फेडरल प्रणाली. कोणत्या वर्षी एलिफंटा गुहांना युनेस्को जागतिक वारसाचे ठिकाण म्हणून नामित करण्यात आले? एकोणीसशे सत्त्याऐंशी. केंद्र सरकारच्या अहवालानुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक कारागृहाची संख्या आहे? राजस्थान. उत्तर भारतामध्ये सिंचनाची कालवा पद्धत प्रचलित असण्याचे कारण काय आहे? बारमाही नद्या. सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? केरळ. जांभी लॅटेराईट मृदा ही कोणत्या प्रदेशांमध्ये आढळत नाही? पंजाबमधील डोंगर. रावणछाया हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामधील बाहुल्यांचा खेळ आहे? ओरिसा. समुद्रतटीय व दलदलीच्या प्रदेशातील वने ही राज्यात टिंबटिंब ठाणे जिल्ह्याच्या किनारपट्ट्यालगत आढळतात. सिंधुदुर्ग. दोन हजार सोळापासून सुरू झालेले स्वच्छ सर्वेक्षण भारतामध्ये दरवर्षी कोणते मंत्रालय आयोजित करते? गृहनिर्माण आणि शहरी प्रकरण मंत्रालय. महाराष्ट्रामध्ये पितळखोरे लेणी कोठे स्थित आहेत? छत्रपती संभाजीनगर. एकोणीसशे एकवीसमध्ये मोपला विद्रोह कोठे झाला?
मालाबार. खालीलपैकी कोणती भारताच्या पश्चिम भागामधील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे? अरवली. खालीलपैकी कोणाला जलमित्र पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे? रामचंद्र मोरवंचीकर. टिंबटिंबद्वारे क्षयरोगाच्या टीबी जीवाणूचा शोध घेतला गेला. Doctor Robert Koch. चक्रीवादळाच्या केंद्रभागी असणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राला टिंबटिंब म्हणतात. डोळा. महाराष्ट्रामधील कला हा लोकनृत्याचा प्रकार टिंबटिंब देवाचा खेळकरपणा दर्शवतो. कृष्ण.